स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवर. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी अनुदानित बियाणे जे आहेत ते उपलब्ध आहेत आणि त्याच्यावर अनुदान आहे, पण याचा अर्ज कशा प्रकारे भरायचा, याची क-, अर्ज करण्याची पद्धत कशा प्रकारे आहे याविषयीची लिखित माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता ही आपल्याकडे आहे त्या माहितीची पी डी एफ आणि ही पी डी एफ आपण डब्ल्यू डब्ल्यू डॉट KRISHIVIBHAG dot com या वेबसाईटहून जी आहे ती मिळवलेली आहे. तर चला मग आता आपण याची माहिती पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीची स्टेप्स तुम्हाला काय करायचे आहे, महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करायचे आहे. जर तुमचा आधार नंबर, अ, रजिस्टर असेल तर आधार नंबर टाका किंवा तुमच्याकडे I D असेल तर तुम्ही I D टाकून लॉग इन करा. त्याच्यानंतर दोन नंबरची स्टेप तुमच्यासाठी काय असणार आहे, अर्ज करा हा पर्याय निवडा. तर तिथे तुम्हाला अर्ज करा असा पर्याय जो आहे तो उपलब्ध होईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर बियाणे, औषधे व खते ही बाब निवडा. तुम्हाला त्याच्यानंतर बियाणे, औषधे व खते ही बाब जी आहे ती निवडायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारचं एक चॅट येईल, त्याच्यामधून हे तीन नंबरचं जे आहे तुम्ही एक पाहू शकता कृषी यांत्रिकीकरण, त्याच्यानंतर सिंचन व साधने आणि त्याच्यानंतर बियाणे व औषधे व खतं हे ऑप्शन तुम्हाला मिळेल. हे तुम्हाला जे आहे ते तेथे क्लिक करून द्यायचं आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर चार नंबरची स्टेप तुम्हाला काय असणार आहे, आपला तालुका किंवा गाव किंवा गट क्रमांक निवडा. तुम्हाला तुमचा तालुका, गाव व गट क्रमांक जो देखील असेल तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर पाचवी स्टेप तुम्हाला काय करायची आहे, अनुदान हवे असलेली बाब निवडा. तुम्हाला अनुदान ह-, पाहिजे याची बाब तुम्हाला जे आहे त्याच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, त्याच्यामध्ये तशा प्रकारे निवडायचे आहे. त्याच्यानंतर प्रमाणित बियाणे वितरण किंवा पीक प्रात्यक्षिक आता आपण पाहूया. त्याच्यानंतर तुम्हाला सहा नंबरची स्टेप काय करायची आहे, पीक तुम्हाला निवडायचे आहे. त्याच्यानंतर पिकाचे वाण तुम्हाला निवडायचे आहे. आणि आठवी स्टेप तुम्हाला अशी करायची आहे, लाभ घ्यावयाच्या असलेले क्षेत्र, तुमचं जे क्षेत्र असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. बियाणे, औषध व खते याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा चॅट ओपन होईल, त्याच्यामध्ये जशा जशा प्रकारची माहिती तुमच्याकडे मागितलेली आहे तशा तशा प्रकारची माहिती जी आहे ती तुम्हाला या बॉक्सेसमध्ये, रिकाम्या बॉक्सेसमध्ये टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर अर्ज तुमचा जनत करायचा आहे, म्हणजे तो सेव्ह करायचा आहे. त्याच्यानंतर दहा नंबरची स्टेप, स्टेप अशा प्रकारे आहे, मुख्य पृष्ठवरती तुम्हाला डबल पुन्हा यायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्ज सादर करा हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आणि हा पर्याय निवडल्याच्या नंतर प्राधान्य क्रमांक देऊन अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर तुम्हाला करायचा आहे. तर तुमच्या प्राधान्य क्रमांक देऊन तुमचा जो काही प्राधान्य क्रमांक असेल तो देऊन अर्ज सादर करा या बटनावर तुम्हाला क्लिक करून तुमचा अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. त्याच्यानंतर आता वरील प्रमाणे आपण महाडीबीटी पोर्टलवर अनुदानित बियाणे वितरण व एक प्रात्यक्षिक बियाणे वितरण यासाठी अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. तुम्ही पाहिला असेल. अशा ज्या स्टेप्स आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर आपल्याला एक कमेंट करा, आपण तुम्हाला ही पी डी एफ जी आहे ती शेअर करू, किंवा तुम्ही डायरेक्ट जाऊन डब्ल्यू डब्ल्यू डॉट KRISHIVIBHAG dot com या वेबसाईटवर जाऊन देखील हे डाउनलोड जे आहे ते करू शकता. आता त्यांनी नंतरची काय माहिती दिलेली आहे आता आपण ते वाचूया. अर्ज सादर केल्यानंतर बियाणे सोडतसाठी अर्ज विचारात घेतला जाईल आणि सोडत यादीमध्ये लाभार्थ्याची निवड झाल्यानंतर त्याला भरताला त्याचे मोबाईल संदेशद्वारे सूचित करण्यात येईल. तर तुमचा जो जर अर्ज सादर केल्याच्या नंतर सोडत ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला मेसेजद्वारे जे आहे ते सूचित केलं जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज जो आहे अनुदानाचा, ज्या बियाण्यावर अनुदान आहे त्याचा अर्ज तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि ही होती त्याविषयीची लिखित माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.